नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तो हप्ता कधी पडणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा लवकरच म्हणजे आठ मार्चला खात्यात जमा होणार आहे, अशा प्रकारची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची घोषणा आणि याच माध्यमातून त्यांच्या माध्यमातून जो काही हा हप्ता आहे तो लवकरच आठ मार्चला खात्यात जमा होणार आहे, अशा प्रकारची माहिती त्यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाडकी बहिणीसाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहोत की लवकरच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा वितरित होणार आहे आणि यासाठी आठ मार्चला फेब्रुवारी महिन्याचा हा हप्ता जमा होईल. तर त्याच्यासाठी आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ हा बनवलेला आहे आणि याच माध्यमातून जी काही महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून सुद्धा हीच घोषणा त्यांनी देण्यात आलेली आहे. तर लवकरच हप्ता आठ मार्चला वितरित होईल. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ आपल्या लाडकी बहिणींना सेंड करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वाची माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.